उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा म्हणत सिन्नर शहरातील शासकीय, निमशासकीय, प्रशासकीय कार्यालयात मंगळवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी ठिकठिकाणी ध्वजारोहण करून तिरंग्यास सलामी देत सिन्नरकरांनी मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा केला. शहरातील sinnarpolice स्टेशन, सिन्नर नगर परिषद, हुतात्मा स्मारक व सिन्नर तहसील कार्यालयात ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजास सलामी देऊन स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. तीन रंगांचा आमचा तिरंगा, केशरी, पांढरा आणि हिरवा, नभी फडकतो गातो नित्य पराक्रमाची गाथा. रंग रूप वेशभाषा जरी अनेक, भारत देशाचे निवासी सगळे आहोत एक. गर्वाने बोलू भारतीय आहे मी. देशातील टिकवून शांतता, बदल घडवून माणुसकी जपू. आहोत एक आम्ही जरी देशात विविधता. स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत सिन्नर शहराची कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याची जबाबदारी ज्या पोलीस यंत्रणेवर आहे, अशा sinnarpolice स्टेशन व MIDC police ठाण्यात मंगळवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजता पोलिसांनी परेड करत राष्ट्रध्वजास मानवंदना दिली. सिन्नर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर MIDC police ठाण्यात पोलीस निरीक्षक निकम यांच्या हस्ते ध्वजारोहण करून भारत मातेला वंदन करण्यात आले. सिन्नर पोलीस स्टेशन नंतर सिन्नर नगर परिषद येथे मुख्याधिकारी रितेश बैरागी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात आली. यावेळी सिन्नर नगर परिषदेतील अधिकारी, कर्मचारी, सफाई कर्मचारी, माजी नगरसेवक, नगरसेविका यांसह सिन्नरकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत सादर झाले. यावेळी सर्वांनी तिरंग्यास मानवंदना करत सलामी दिली. त्यानंतर सिन्नर शिर्डी महामार्गावरील हुतात्मा स्मारक येथे माजी सैनिकांच्या उपस्थितीत सिन्नर नगरपरिषदेचे कर्मचारी, पदाधिकारी यांनी ध्वजारोहण करत राष्ट्रध्वजाला सलामी दिली. यावेळी देश स्वातंत्र्याच्या लढ्यात सिन्नरच्या ज्या हुतात्म्यांनी आपले बलिदान दिले, त्यांच्या स्मरणार्थ तयार करण्यात आलेल्या कोनशिलेचे अनावरण करण्यात येऊन त्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली.
त्यानंतर सर्व सिन्नरकरांनी परंपरेनुसार सिन्नर तहसील कार्यालय येथील ध्वजारोहणास आपली उपस्थिती दर्शवली. येथील तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांनी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण केले. यावेळी सर्व सिन्नरकरांनी राष्ट्रध्वजास सलामी देत राष्ट्रगीत सादर केले. यावेळी सिन्नर पोलिसांनी देखील संचलन करत राष्ट्रध्वजास सलामी दिली. त्यानंतर सिन्नर शहरातील सिन्नर सायकलिस्टच्या सदस्यांनी येथील भारतीय संविधान स्तंभाजवळ भेट घेतली. त्यानंतर परिसरात असलेल्या हुतात्मा स्तंभास पुष्पचक्र अर्पण करून त्यांच्या बलिदानाची आठवण काढण्यात आली. यावेळी येथील क्रांतिकारकांच्या त्रिशिल्पाजवळ परिसर सुशोभीकरण संदर्भात चर्चा करून सिन्नर शहरातील वीरपत्नी यांचा सन्मान करण्यात आला. SN न्यूजसाठी यश धनगरसह रोहन भावसार.